तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर नमस्कार मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की अश्मयुगातील लोक कशा प्रकारे अग्नी प्रकट करायचे आणि मी त्याचा प्रयत्न करत आहोत. कदाचित यश येऊ शकतं किंवा नाहीही येऊ शकत, पण प्रयत्न करणं हे आपलं काम आहे. जर यदा कदाचित भविष्यात अशी वेळ आली की समजा आपल्याला माचीस मिळालं नाही तर आपल्याला हा प्रयोग उपयोगात येईल असं मला वाटतंय. क्षितिज भैया ये,
<laughs> मदत करू लागायला या, चला.
तिथे एकट्याचं काम नाही, दोघं जण लागते तिथे.
2 मिनिटं मी आग लावून जातो. काडीपेटी कुठे आहे?
अरे काडीपेटीनं आग लावायची असती तर मग मी मगाच तुला नसतं का सांगितलं. दरी तर ही फळी आहे खालची आपली, ही लाकूड आहे आणि ही एक लाकडी काठी घेतली आपण. आता फक्त ह्याच्या साह्यानं आपण लोणी कसं काढतो घुसळून, त्याच्या पद्धतीनं हे अग्नी आपल्याला घुसळूनच काढावा लागतो. तसं रवीला गुंडाळल्यासारखं ह्याला गुंडाळायचंय.
बस की.
हां बस. आणि आपला ठिणगी जरी पडली, धूर जरी निघायला लागला तरी आपण जिंकलो, कारण आपण खाली भुसा घेतला नाही. ह्याला खाली भुसा लागतो, भुसावर ठिणगी ना वाढत वाढत जाते. तर खाली आपण नारळाचं फक्त नारळाच्या फांदीचं ते कवर असतं का, ते कवर घेतलेलं आहे फक्त. मागं जरा तिकडं. तुम्ही बघू शकता धूर निघायला लागलेला आहे.
अरे
पडलं.
ठिणगी पडली का?
पडलं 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 पडलंय पडलंय. नाही, ही नाही, विस्तवाचं नाही अजून. भुसा नाही, विस्तव नाही आला.
विस्तव नाही का आला? बरं,
ही तर काहीतरी आहे की, ओके विस्तो आहे की, ओके विस्तो
विस्तव आहे का?
पडलं नाही, ते साईडलाच पडलं.
ते फळी बघलेला पटकन सारले रे पायाने तुम्ही.
पडलं नाही.
तसं नाही, नीट धर ना एकदा, नीट धर की तो. हां, अजून एकदा प्रयत्न करू
पण हे कशामुळे कशामुळे
आपल्याला. हां, मग तुला मी सांगितलं नाही, ही फक्त प्रयोग आहे म्हणून.
का
ती कशामुळे माहिती आहे का बापू?
हां
पुढं समजा असं काय झालं तर अग्नी आपल्याला पेटवता आलं पाहिजे.
नीट धर फक्त तू,
सगळंच होणार, पण आपल्याकडे ही काठी, ही रशी आणि हे सगळं असणार का नाही?
तिच्याकडे लक्ष दे, लय दाबू नको. ठिणगी पडली का बघ.
नाही
नाही अजून.
तू नीट धर ना, सरक.
पडली.
ती सगळं टाका त्याच्यात, त्याच्यात त्यातच आहे.
अरे त्यातच आहे. हो
हा, तो का पडला आता. हा, दुमतं करा, दुमतं करा, सगळं दुमतं करा थोडं त्याच्यावर. ते सेपरेट फुलवताय तुम्ही. हा, तसं दुमतं करा.
सरक सरक
तुम्ही सहाय्य करावी,
<laughs>
मदत करावी.
हे बारीक सगळं पाहिजे होय, पेटत नाही नारळाचं सो.
सरक सर सर.
अरे वरी नग रे, वरी नग,
थांबा, मला जाळच लावायचं का? मी बारकं चगळ आणते त्याच्यासाठी.
आता राहू दे, झालं सक्सेस झालंय आपलं.
खाली खाली ठेवून कर रे.
हे काय होतंय, ह्याला भुसा पाहिजे, भुसा भरपूर.
हे ताजं नारळाचं काढून आणलंय तुम्ही, ते कसं जळायचं?
हां, पण झालं आपलं सक्सेस झालं. ठिणगी पिटती फुलती, धूर निघतोय चांगलं. फक्त भुसा जर असला ना मग एक नंबरच काम होतंय आपलं, सक्सेस होतंय म्हणायचं.
पेटवून बघितलंय तुम्ही रात्री?
हां, पण अजून पण प्रयोग करावा म्हणलं, नारळाच्या ह्याच्यावर जमत नाही, भुसा पाहिजे जरा.
नाही तर सगळं पाहिजे.
कर
आपल्या पांडवांसमोर आज दूध वतू घालवायचं असतं, पण आपल्याकडे दूध नाही आणि मला विकतचं दूध आवडत नाही, त्याच्यामुळं आम्ही विकतचं दूध आणत नाही. तर मी इथं भात उतू घालायला ठेवला आहे, शिजायला ठेवला आहे. बरोबर जाळ मोठा झाला की आता हे उतू जाईल. उतू गेले की त्यांना त्यांचं हे मिळालं म्हणायचं. उतू घालवणं गरजेचंच आहे. त्याचे शास्त्र वगैरे मला काय माहिती नाही, पण जी परंपरा आली आहे तेवढंच करायचं. सकाळी मस्तपैकी अशी सुचिताने रांगोळी काढली या
रांगोळाची मस्त झाली. पण
काढली. तुमचं काय चाललंय मग?
काय नाही, माझं बघतोय मी सगळं बारकाईनं, रांगोळी ते पांडवांपुढं ते घातलेलं पाणी गरम करायला, पाणी नाही ते हे चहा आहे,
नाही, भात ठेवलाय.
शिजवू त्यांना भात.
हां, दूध असतं पण दूध नाही आपल्याकडे आता. मग काय
पोपट पोपट बघ ना कशी यायला लागले ते.
सूर्यफूल खायला गेली तिकडं. आपला भात शिजून तयार झालाय, थोडासा उतू गेला. आणि आता ह्यांना केळीचं पान आणलंय, त्याच्यावर नैवेद्य ठेवू.
दूध असल्यानंतर दूध ठेवायचं, पण आता मी भात ठेवलाय. हे झालं आज पाडव्या दिवशी पांडवांचा नैवेद्य.
जेवण चालू झालंय. माझं जेवण झालं. माझं जेवण 10-10च मिनटात होतं. त्यांना जरा उशीर लागतो. भाजी केली होती डाळीची. ह्याचं बी झालं जेवण, ह्याचं बी पटकन होतं जेवण.
मी आताच बसली की.
हां, तू आत्ताच बसली का?
तिचं बी झालंय. तिला म्हणलं बस एक कादा घास खावा.
बरं. डाळीची भाजी, ज्वारीची भाकरी, उडदाचा पापड, त्यात काळी मिरी जास्त टाकल्यामुळं तिखट लागली. <laughs> तोंड भाजलं म्हणून मी थोडंसं गोळाचा खडा खाल्ला. आता बरं वाटायला लागले मला. आता इथनं पुढं थंड सुरू होईल, पण तुम्हाला सांगतो यंदा थंड <clears throat> कमी राहणार बरं का. गेल्या वर्षी इतकी थंड राहणार नाही यंदा, लिहून देतो आपण.
पाऊस पडला की थंड कमी असते.
पाऊस पडला की नाही?
खरंच असते, कारण आबाळ फिरत राहतो.
नाही.
थंडी किती थंड होती का गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी लय थंड होती. ज्या वर्षी पाऊस काळ कमी असतो का त्या वर्षी थंड लय पडते, लक्षात असू द्या. ज्या वर्षी पाऊस भरपूर पडतो का त्या वर्षी थंड कमी राहते.
कशामुळं?
त्याचं शास्त्रीय कारण मी अजून शोधून नाही शकलो, पण मागं पण एकदा पाऊस पडला होता असा, पण थंडी अजिबात नव्हती लय. उबदार वातावरण राहतं. तरी थंडी गेल्या वेळेस 10वर आलं होतं तापमान, इतकी थंडी वाढली होती.
10च्या खाली घसरलं होतं.
हां, नाही नाही, 10वर आलतो.
10च्या खाली
आता ह्या वेळेस 15पर्यंत राहील, ह्याच्या पलीकडे नाही काय.
बस.
झालं कर जेवण शांत आता. तर मंडळी तुम्हाला सांगायचं म्हणजे आपला स्वाम्या आपण स्वाम्या देऊन टाकला बरं का. काय झालं, अचानकच गिराईक आलं त्याला आणि चांगल्या घरी गेला मस्तपैकी, आहे ना का?
हां.
म्हणजे चांगली सांभाळणारी आहे ती. पण आता ती कसं आहे, व्यापारीने नेला आहे त्याला आणि म्हणला ह्याला पुढं गिराईक चांगला माणूस आहे. मग आता काय असेल ते असेल त्याच्या नशिबाने.
ती म्हणत होती अजून 15 दिवस काय 4-5 महिने आम्हाला आधी सांगितलं असतं तर आम्ही त्याला डायरेक्ट पळवायलाच नेला असता.
शर्यतीला वय.
सोम्या कसला भारी ऐकत होता आपला.
हां, ऐकत होतं लागा, ते गुन्हे होतं ते.
आता चकल्या का? सगळ्यात आवडीचा पदार्थ सगळ्यात उशिरा केला काय?
कोणाच्या आवडीचं?
तुझ्या सगळ्यांच्या चकल्या सगळ्यातच आवडते ते.
तुम्हाला आवडते का?
होय, आवडते चकली मला सुद्धा.
उशिराच झाला. शेतीतली बी कामं, घरातली बी कामं, कसं काय तुमचं?
रानातलं तर कुठं काय, आज काहीच नाही, आज लाईट नव्हती, काय नव्हती.
आज नाही, पण रोज होतं का नाही?
हां, रोज लाईट असायची, दारं धरावं लागायची इकडून तिकडं, तिकडून इकडं. आता रातपाळी लागलीच म्हणायचं रातपाळी आजपासून. आणि आता पुढच्या मंगळवारपर्यंत काय नाही, पुढच्या बुधवारी दिवस पाळी, मग परत दुसरी तुरं पीक भिजवायची.
रात्रपाळीच.
तिकडची तूर राहिली आपली भिजवायची एक, तिला पुढच्या आठवड्यात भिजवून घेऊ तिला आता, आहे का नाही?
एक एकर राहिलाय की अजून. पाऊस बघा की आजूबाजूला पडायला लागलाय आणि आपल्या इथं नाही.
कुठं कुठं पडला?
नानाचा स्टेटस बघितला होता मी मग, आता त्यांना पाऊस पडलेला तर ठेवलाय.
पडला असेल तिकडं, गरजच होता आज, आभाळ गरजच होतं तिकडं.
कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला कमेंट आलत्या की पाऊस झाला आमच्याकडे 4 वाजता.
कुठं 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 पाऊस झालाय, आपल्याकडं नाही पाऊस पडाय पाहिलं बरं का, एक सडाका चांगला, म्हणजे मग जरा ज्वारीला बी बरं होईल, तुरीला बरं होईल. एक सडाका म्हणजे ना, स्वाती नक्षत्र कधी येते का की, स्वाती जर नक्षत्र जर पडलं ना, पडतील स्वाती पिकतील माणिक मोती, पिकं चांगली आहे तिथे.
आता हे कुठलं नक्षत्र आहे मला माहित नाही, चित्रा का स्वाती माहित नाही. आधी कोणतं असतं?
आंधळी असते ना, हस्त झाली की, आंधळी झाली की परत स्वातीच असते की.
आंधळी नसतं हो, कोण म्हणलं आंधळी?
आंधळी म्हणते तिकडं.
साई सवाती म्हणते ती हो.
हां, साई सवाती म्हणजे स्वाती नक्षत्र का?
मग आंधळी चित्रा म्हणत असतील बहुतेक.
हां, नीट बघावं लागेल.
जुन्या लोकांची नावं वेगवेगळी, ती नक्षत्र येत नाही.
नक्षत्रांची नावं काय काय वेगळी आहे ती. पुनर्वसूला पुक म्हणते ती, आहे का नाही?
हा.
काय करायचं त्यात आता?
पाणी फिल्टरचं आणलेलं पाणी गार बुट्ट आहे, त्यांना बिघडेल म्हणलं जरा कोमट करून घेतलं.
कोमट केलं काय? तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. परत आणि अजून उद्या भेटू. तवर सगळ्यांना जय गुरुदेव दत्त.